नमस्कार मंडळी, Madhuban Garden या चॅनलवर आपलं स्वागत आहे. गेल्या एक दोन वर्षांपासून पांढऱ्या झेंडूच्या बियांची मागणी बरीच वाढली आहे. त्यामुळे दरवर्षी मी याच्या बिया काढून ठेवत असते. या बियांची रुजवण क्षमता अगदी शंभर टक्के आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मी हा zendu लावण्यापूर्वी दोन वेळा ऑनलाईन बिया मागवल्या होत्या, पण त्यातली एकही bee रुजली नव्हती. बिया जास्तीत जास्त चांगल्या निपजण्यासाठी मी काय करते हे सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ. व्हिडिओच्या या टप्प्यावरील माझी नेहमीची विनंती आणि धन्यवाद. पांढऱ्या शुभ्र चांदण्यांचा हा ताटवा पाहून मन हरखून जातं. सुंदर फुलांचा हा बहर कधीच संपू नये असं वाटत राहतं, पण थंडी ओसरू लागली की फुलांचा बहरही हळूहळू कमी होत जातो. उच्च दर्जाचे बियाणे मिळवण्यासाठी निरोगी झेंडूची रोपे निवडावीत. तसंच मोठी टपोरी फुले पूर्ण कोमेजून ती झाडावरच सुकण्याची वाट पाहावी लागेल. साधारणपणे डिसेंबर जानेवारीपासून माझ्याकडील फुले सुकायला सुरुवात झाली. हळूहळू झाडांना पाणी देणंही कमी करत गेले. बियाणे चांगले निपजण्यासाठी फुले झाडावरच पूर्णपणे सुकू दिली पाहिजेत, अगदी तपकिरी रंगाची होईपर्यंत. या दरम्यान सगळ्या फुलांवर एकदा बुरशीनाशकाची फवारणी केली आहे. फुले अशी चांगली सुकल्यावर ती देठापासून काढून घेतली. अर्थातच एका दमात सगळी फुले निघणं शक्य नाही. जसजशी वाळत जातील तसतशी ती काढून घेतली. पाकळ्या अलगद काढून टाकल्या. आणि या आहेत पांढऱ्या झेंडूच्या बिया. आता या बियांना बुरशी लागू नये किंवा त्या कुजू नयेत, खराब होऊ नयेत म्हणून तीन ते चार तास उन्हात वाळवून घ्याव्यात. पण अगदी डायरेक्ट तीव्र उन्हातही ठेवायचं नाही, तर एका ट्रेमध्ये बिया अलगद पसरून ठेवा.
आणि त्यावर पांढरे कापड झाकून ठेवा, जेणेकरून ते वाऱ्याने उडणार नाहीत. इनडायरेक्ट उन्हामुळे यातील मॉइश्चर निघून जाईल आणि बिया लवकर खराब होणार नाहीत. आता या बिया पेरणीसाठी तयार आहेत. त्या कागदाच्या पाकिटात किंवा अशा छोट्या प्लॅस्टिक कॅरीबॅगमध्ये ठेवून द्या, म्हणजे हवेतील ओलाव्यापासून बियांचे संरक्षण होईल. लवकरच पावसाळा सुरू झाला की तुम्ही या बिया पेरू शकता. आधी तुम्हाला रोपे बनवून घ्यावी लागतील. जवळपास तीस ते पस्तीस दिवसात ती तयार होतात. त्यानंतर ही रोपे काढून बागेत किंवा शेतात तुम्हाला जिथं लावायचं असेल तिथं लावू शकता. दसरा दिवाळीपर्यंत नक्कीच फुले लागतील. माहितीसाठी याआधी केलेल्या पांढऱ्या झेंडूच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, पाहू शकता. धन्यवाद.